दरम्यान भारताचं पुढचं उत्तर नौदल देणार आहे. भारताची तिन्ही दलं प्रतिउत्तरासाठी सज्ज आहेत. पाकड्यांवर तुटून पडणार असल्याचं भारतानं म्हटलेलं आहे. आता भारताची तिन्ही सैन्य दलं पाकड्यांवर तुटून पडणार असल्याची माहिती मिळतीये. पहलगाम हल्ल्याची सुरुवात या युद्धापासून झाली आणि त्यानंतर आता आपण पाहतोय पहलगाम हल्ल्याचा बदला भारतानं पाकिस्तानवर जोरदार हल्ला करून घेतला. एकाच वेळी भारतीय लष्कर, वायुदल आणि नौदलानं पाकिस्तानवर हल्ला करून पाकिस्तानची वाताहत केल्याचं दिसून आलंय. आणि आधी पाकिस्ताननं आता जम्मू आणि इतर 3 शहरांवर ड्रोन हल्ले केले आणि त्यानंतर भारतानं त्याला प्रत्युत्तर देत आपली ताकद दाखवली आहे. आणि आता पाहतोय आपण भारताचे तिन्ही दल प्रत्युत्तरासाठी सज्ज आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आपण पाहतोय भारताची जी तिन्ही दलं आहेत ती आता युद्धासाठी सज्ज आहेत, पाकड्यांची कंबरडं मोडण्यासाठी सज्ज आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. साधारणतः काल सायंकाळपासून या सगळ्याला पाकिस्तानने सुरुवात केली, परंतु केवळ आपण यापूर्वी जे आहे ते वायुसेनेने पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं होतं, परंतु काल रात्री उशिरा जे आहे ते आपण नौदलाच्या माध्यमातून अरबी समुद्रामध्ये खरं तर विक्रांतला उतरवलं गेलं आणि विक्रांतने जी कामगिरी केलेली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. कारण का कराची पोर्ट जे की सगळ्यात मोठं पोर्ट मानलं जातं आणि इम्पोर्ट असेल एक्सपोर्ट असेल त्या माध्यमातून पाकिस्तानला मोठा फायदा जो आहे तो कराची पोर्टमधून होत असतो. परंतु सध्याच्या घडीला जी माहिती मिळते त्या माहितीच्या अनुषंगाने पूर्णपणे कराची पोर्ट जे आहे ते उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये कराचीच्या पोर्टवरून कुठल्याही पद्धतीचं इम्पोर्ट एक्सपोर्ट किंवा कुठल्याही प्रकारचा प्रवास जो आहे तो कुणालाच करता येणार नाहीये. त्यामुळे नौदल जे आहे ते यामध्ये उतरलेलं पाहायला मिळते आणि लष्कराने देखील पुंछ असेल किंवा बॉर्डर एरिया असेल किंवा LOCचा भाग असेल या सगळ्याच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई जी आहे ती करायला सुरुवात केलेली आहे.
जी
त्यामुळे या तिन्ही दलाकडून मोठ्या प्रमाणामध्ये कारवाईचा बडगा जो आहे तो सध्याच्या घडीला उगारल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. कारण का ज्या पद्धतीने पाकड्यांनी अशा प्रकारचे भ्याड हल्ले करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आपण जे आहे ते आपली ताकद काहीशी आजमावली, परंतु थोड्याशा ताकदीमध्येच पाकिस्तानचा जो आहे तो भुईसपाट झाला. पाकिस्तानची लायकी जी आहे ती संपूर्ण जगाला कळाली आहे. कारण का अगदी 10 ते 20% सगळा जो साठा आहे तो आपण वापरलेला होता आणि पाकिस्तानने जवळपास 2 तासामध्येच 90% त्यांची सगळी यंत्रणा वापरलेली होती, परंतु पाकिस्तानच्या यंत्रणेचा कुठलाही सुगाव जो आहे तो लागलेला नाहीये. अगदी लाहोर असेल, कराची असेल किंवा इतर शहरांमध्ये आपण पोहोचलेलो होतो. पाकिस्तानची रडार यंत्रणा जी आहे ती सपशेल अपयशी झालेली आपल्याला पाहायला मिळत होती.
जी
जी काही क्षेपणास्त्र आपण पाठवलेली होती ती अगदी व्यवस्थितपणे ज्या ज्या ठिकाणी पाठवायची होती त्या त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेली आपल्याला पाहायला मिळाली. अगदी पाकिस्तानचे पंतप्रधानांच्या घराबाहेर अगदी शाहबाज शरीफ जे आहेत त्यांच्या निवासस्थानाबाहेर देखील आपण स्फोट करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो होतो.
जी जी
अगदी 15 किलोमीटरच्या आजूबाजूला आहेत ते शाहबाज शरीफ यांच्या घराबाहेर आपण स्फोट केलेला होता. अगदी शाहबाज शरीफ यांना लपून बसण्याची वेळ जी आहे ती आपण आणलेली होती.
जी
त्यामुळे पाकिस्तानची यंत्रणा सगळीच कोलमडलेली पाहायला मिळते. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये तिन्ही दल जे आहेत ते आता ऍक्टिव्ह असणार आहेत आणि त्यानंतर पाकिस्तानने जर काही खोडी काढली तर मात्र पाकिस्तानची आता खैर नाही अशा प्रकारचा संदेश जो आहे तो या निमित्ताने दिलेला पाहायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.